जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे कुकूचा पहिला बड्डे, त्यासाठी जरा डेकोरेशन आपल्याला करायचं आहे. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. हे बघा, कुठंच बसू देत नाही, घरी पण बसू देत नाही. हे बघा बघा, चल बाहेर, चल बाहेर. हे बघ. चला, बड्डे पण आहे, त्याची पण तयारी करायची आता. हा, तर गावाकडून बघा कोण आले पाहुणे आपल्या घरी बड्डे साठी चिकूच्या. हा राम आणि ते काय मामा बघा, डेकोरेशनची तयारी चालू आहे. देत नाही यार, नुसते फुगे फोडत आहेत बघा. हे बघा, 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 एक काम करू देत नाही.
आमची कुकू तर बघा कशी पडलेले.
काय करायचं, कसं होईल मग? हे बघा, गेली गेली, आले कोणतरी. हे बघा, हे बघा, मुद्दा म्हणून गेल्या, काम करायला लागेल म्हणून. हा चल आता तयारीला लाग, चल आलेलं आहे.
छोटे मोठे फुगायचे.
गेले का? टेक्नॉलॉजिया, टेक्नॉलॉजिया.
ते काय व्हिडिओ म्हणते हे बघा आमची. टेक्नॉलॉजी.
आणि सांगा जरा कमेंट मध्ये कसं वाटतंय तुम्हाला हा सेटअप. हे बघा, बर्थडे गर्ल आहे, बर्थडे गर्ल.
बोला काहीतरी बोला. आता कसं झालं, आता आता कसं झालं, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय?
झालंय बर्थडे सेलिब्रेट. आता आलोय खाली. बघा, हिला घेऊन आलोय, हिचा रडणं चालू आहे म्हणून खाली आलोय. आता तिला सायकलीवर फिरायचंय. चला मग आता थोडं वेळ जायचं, जेवायला पण जायचं आपलं.
तुम्ही तसं बघा, हात काढणार
हात नको काढू कुकू.
दमले जा नाही हाय.
तर बस सायकलीवर फिरायचं तिला आता. निघतोय जेवायला.
लेवल वर त्यांच्या जवळ हा
हो बाई, इथं नाही, एका गाडीत किती जण आले दोन दोन सहा जण आले तर.
हा अरे
अरे आडवा घे.
आडवा गेलो.
इथून मध्ये वाटतं भाई.
येलाले.
नाही नाही, अजून पुढे.
पुढे पुढे, इथून इथून मध्ये, इथून पुढे आहे, सोन्या पुढे चालला.
तुला सांगू काय, आता मी कुठपर्यंत गेलतो ते?
अर्धी गाडी आली का नाही? फोर व्हीलर आलं नाही बाई, फोर व्हीलर आलंच नाही.
येलाल्यात येलाल्यात चल. अरे येतायत रे, चल तू.
हो. अरे, ग्रामपंचायत कुठे आहे आपली? पुढे पुढे ग्रामपंचायत. तिथं पुढे गेलतो आम्ही, एकदम पुढे. चलत चलत पंधरा ऑगस्टला थांबली वाटतं तिथं फोर व्हीलर.
जाताना आपल्या आजोबा जात्या फोर व्हीलर, माहितीये का?
हं हं.
<laughs> बाई, जाताना आपल्या आजोबा फोर व्हीलर जाते. <laughs>
अरे, इथं क्रीडा
आलोय आपण आता दीक्षित हॉटेलला,
हॉटेल नाही बोलणार.
भोजनालय, दीक्षित भोजनालय. हे बघा
जोरात बोला, काय करतो? मम्मीच बोलतो जोरात.
राम. तर चला आता जेवण बिवण झालं, आता घरी जातो आणि आपला ब्लॉग संपवतो.
मला दाखव इकडे, मला दाखव इकडे.
पाऊस पण लागला आता.
हा, चल चल.